तुम्ही समजून घेतलं पाहिजे, लग्न नावाची अशी कोणतीही गोष्ट अस्तित्वात नाहीये. आपण लग्न ही संस्था निर्माण केली आहे थोडी पवित्रता आणण्यासाठी तुमच्या मूलभूत गरजांमध्ये, ज्या तुमच्या शरीरात, मनात आणि भावनांमध्ये आहेत. म्हणून तुम्ही फक्त लग्नाकडे पाहू नका, फक्त ह्या तीन गोष्टींकडे पहा. तुमच्या शरीरात, मनात आणि भावनांमध्ये असलेल्या तुम्हाला अशा प्रकारचं नातं किती प्रमाणात हवंय. जर गरज खूप तीव्र असेल तर त्या संस्थेमध्ये प्रवेश करा. जर गरज तीव्र नसेल तर तिला जाऊ द्या. जेव्हा तुम्ही तरुण असता, प्रत्येकामध्ये काहीतरी क्षणभर फडफडतं, पण कदाचित ते टिकणार नसतं. काही लोकांसाठी ती तीव्र गरज असते त्यांच्या जीवनात, इतर अनेकांसाठी ते फक्त क्षणभर फडफडतं. त्यासाठी तुम्हाला लग्न करायची गरज नाहीये. पण जर तुमच्या जीवनात ही गरज खूप तीव्र असेल तर नक्कीच लग्न करा. मग आता काय करणार?